बाय बाय पुणे. आता आम्ही कोल्हापूरला परत रिटर्न चाललेलो आहे. आणि आता आम्ही, हे बघा मुलं पाण्यात कशी खेळतात. यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आता आम्ही परत रिटर्न कोल्हापूरला चाललेलो आहे आणि आम्ही रेल्वेनं आता जायचं ठरवलेलं आहे. तर तो तुम्हाला प्रवास पुढं आमचा कंटिन्यू दाखवतो. मग बघा तुम्ही, तुम्हाला कसा वाटतो. आणि चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर रिक्षा न्यायला आलेली आहे, ओलेक्सची रिक्षा मागवलेली आहे. ते बघा तुम्ही रिक्षा पाहू शकताय. लावा इथं. ही रिक्षा आलेली आहे. ठीक आहे. तर आज आम्ही क्रिसमसच्या दुसऱ्या दिवशी आलेलो पुण्यात आणि आम्ही आता रिटर्न चाललेलो आहे. आज सोमवार आहे. जवळजवळ आम्हाला एक 10-11 दिवस झालेले आहेत. आता लिफ्ट आलेली आहे, तुम्ही बघू शकताय. ग्राउंडला जायचं. पुणा आणि कोल्हापूरमध्ये काही एवढा काही फरक नाही आहे जास्त, सेमच आहे दोन्हीचं पण हे. हा OTP यांच्याकडेच आहे, त्यांनी केले ना हे.
OTP.
त्यांनी आमच्या नावावर केले का कोणाच्या केले?
OTP.
विचारू काय फोन करून?
हा, OTP सांगा ना तुम्ही.
बरं.
काम कंपनीमध्ये.
हे बरं आहे कंपनीपेक्षा.
ते बरं आहे.
आहे ना?
हो. म्हणजे कोणी कोणाचं मालक नाही, काय नाही आपल्या ह्याच्यावर.
हो ते पण आहे. किती भर लागते सुरुवातीला?
मी डाऊन पेमेंट केलं 1,20,000.
किंमत किती?
आता झाले 2.67.
पण बरं आहे हो, हो नाही?
नाही, महाग झालं ना.
हं, महाग झाला पण कसं होतंय ते किती वर्षात 2 वर्षात होते ना हप्त्यांनी.
हो, होते.
बाग मागे ठेव बॅग. हो, येऊ का वहिनी? फोन करतो, चला.
पाणी येतं पाठी.
फोन करतो.
Bye bye bye.
Bye.
Happy journey.
Thank you. हां.
हा हा. मेडिकल बसून.
तिथं बघूया, राहू दे आता. हां, तुला ते पाहिजे ना, तिथे घेऊया ना जाता जाता. डॉली पडते तिथं समोर.
झालं. नाही, असू दे, गाडीत आता काय पाहिजेच ना तेवढं. 8 तास लागणार, 8 वाजणार संध्याकाळी पोचायला. फोन करा गाडीत बसल्यावर.
मला म्हणाय शनिवार रविवार येऊन जात जा, काम करतो.
एक्सप्रेस आहे काही? पेमेंट कर त्यांचं. स्कॅनर आहे ना? 42 रुपये.
43.
चला येऊ, thank you. आता आम्ही स्टेशनला आलेलो आहे. तळेगाव दाभाड्याचं स्टेशन आहे हे. आणि आता तिकीट घरामध्ये आम्ही जाणार आहे. हे तिकीट घर आहे.
व्हिडिओ कर रहे हैं.
ब्लॉग बना रहा हूँ. ते तेरा निकालो काय व्हिडिओ? मशीनवर आहे वाटतं. कुठे? काय करणार आहेस? आली आली आली.
ते आता डोसचा प्रॉब्लेम आहे.
ही नाही. हं?
नाही नाही, नको, जातो जा शाळेत आहे.
लांब आहे, उभार ग.
लय बी मागं बसू नका म्हणायला.
का मग कुठं बसा म्हणाला?
मध्ये.
म्हणजे काय प्रॉब्लेम येत नाही. मी उठवायला लवकर. हं? अरे शिस्तात येईल.
ए बघायचं काय त्यात? रेल्वे बघायची.
बसा कुठं पण चालतंय, वेळ बसायचं कुठं पण. मागं सरक, मागं सरक, मागं सरक. हे मशीन आहे आणि हे डबा आहे. दाया गर्दी आहे की ग.
अरे खाली होणार ना?
हो, खाली कुठली? ठराविक लोक खाली होणार, सगळे खाली होते ते. गर्दी आहे की. मध्ये जावा मग. हा, तेवढं चालायला पाहिजे. घे घ्या मॅडम. मॅडमला भूक लय लागते. ओ मॅडमचं खादीच लक्ष आहे, दुसरं कशावर नाही. तेच नसतं. मग फार चिडलेला आहे पवनवर. हां द्या की जरा, आणि गार पाहिजे, गरम व्हायला आलेले. द्या. ती शक्ती बस स्टँड. बॅग पडली.
काय माहित कुठं आहे? हा.
सांडायलायस गिरीश.
नुसतं खायचं बघायचं बघ. काय संभाजीनगरला जाते म्हणाला लागले.
जात्या आपल्याला.
पर स्टँडला किती वेळ थांबणार आहे त्याच्यावर आहे ना.